नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी फार आनंदाची बातमी आहे. आपल्याला माहीत आहे की सोयाबीनचे नव्वद दिवसांनी हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. त्यानंतर आता केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला भाव मिळेल असा विश्वास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. यावर्षी राज्यात सोयाबीनची पेरणी बावन्न लाख हेक्टरपेक्षा जास्त झाली. तसेच यावर्षी पाऊस पाणी व्यवस्थित झाले असल्याने सोयाबीनचे उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य भाव मिळावा यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे सातत्याने प्रयत्न करीत आहेत. त्यांनी केंद्र शासनाकडे सोयाबीनची हमीभावाने खरेदी करावी, तसेच खाद्यतेल, सोया तेल, सोया मिल्क आणि सोया केक इत्यादी पदार्थ आयात करण्यास शुल्क लावावे आणि त्याचबरोबर सोयाबीनच्या निर्यातीसाठी प्रत्येक क्विंटल मागे किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे अशा मागण्या केंद्र सरकारकडे केल्या होत्या. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून केंद्र शासनाने मागील आठवड्यात नव्वद दिवस हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. त्याचबरोबर आता खाद्यतेलावरील आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. सरकारद्वारा घेण्यात आलेला हा निर्णय खरंच शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल का? तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा सर्व माहितीसाठी आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.